CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर येथे निःशुल्क महाआरोग्य व रुग्णभरती, हजारोंच्या संख्येने नागरिकांनी घेतला शिबिराचा लाभ. लता मंगेशकर हॉस्पिटल आपली सामाजिक दायित्वाची परंपरा निरंतर जपत असून लता मंगेशकर हॉस्पिटलच्या माध्यमातून निःशुल्क आरोग्य तपासणी शिबिर व गोरगरिबांकरता स्वस्त दरात आरोग्य सुविधा पुरवण्याचं कार्य करत आहे. तसंच महाराष्ट्र शासन व भारत सरकारच्या सहकार्यातून विविध योजना राबवून गोरगरीब रुग्णांचा मोफत इलाज सुद्धा करण्याचे कार्य सातत्याने करीत आहे. दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत लता मंगेशकर हॉस्पिटलतर्फे नगर परिषद सावनेरच्या परिसरात महाआरोग्य शिबिराचे आयोजन सावनेर येथे करण्यात आले होते. लता मंगेशकर हॉस्पिटलचे कार्यकारी अध्यक्ष व माजी आमदार, काटोल विधानसभा क्षेत्र डॉक्टर आशिष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे, विजय देशमुख, रामराव मोवाडे, ॲडव्होकेट चंद्रशेखर बरेठिया, ॲडव्होकेट अरविंद लोधी, प्रफुल्ल मोहटे, डॉक्टर विजय धोटे, डॉक्टर राहुल दाते, डॉक्टर राजपूत, डॉक्टर मर्फी गजभिये, डॉक्टर मयूर डोंगरे, बाबा बुरहान, ओमप्रकाश कांबडी आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर काजल मित्रा, डॉक्टर नितीन, ॲडव्होकेट शैलेश जैन यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर अनिरुद्ध देवकी यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट शैलेश जैन यांनी मानले. CT India News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.
विद्या शिक्षण प्रसारक मंडळ सन्मान्य रणजितभाऊ देशमुख साहेबांच्या नेतृत्वामध्ये मागील 50 वर्षापासून सातत्याने कार्यरत आहे. आरोग्याच्या सुविधा असो किंवा ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या दर्जेदार शिक्षणाच्या सुविधा असो, आज काटोल सावनेरमध्ये अतिशय नामांकित ज्या शाळा असतील त्यामध्ये जवाहरलाल नेहरू आपली जी शाळा आहे तिच्यामधून जे मेरिट मुलं येतात ती देखील आम्ही अतिशय चांगल्या रीतीची शिक्षणाची सुविधा सावनेरकरांसाठी उपलब्ध करून दिली आहे. ग्रामीण भागामध्येच नव्हे तर आदिवासी भागामध्ये, सिरोंजीसारख्या भागात देखील जिथं शिक्षणाच्या सोयी उपलब्ध नव्हत्या त्या काळापासून आपण शिक्षणाची सुविधा निशुल्क दरामध्ये लोकांना देतो आहे. जेव्हा इंग्रजी माध्यमाचं फॅड आपल्या भागात आलं तेव्हा अरविंद इंडो पब्लिक स्कूलच्या माध्यमातून देखील दर्जेदार इंग्रजी मीडियमाचं शिक्षण सन्मान्य रणजित बाबूंच्या संकल्पनेतून आपण या भागामध्ये देतो आहे. आणि मी अविरत सेवा ह्या भागाची नक्कीच संस्थेच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही करू शकतो, याचा मनस्वी आनंद नक्कीच आहे. या रुग्ण भरती रुग्ण शिबिराचा आपण लोकांनी एवढ्या मोठ्या भरभरून प्रतिसाद दिला व स्वतःच्या व स्वतःच्या कुटुंबाचा फायदा करून घेतला, यासाठी मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या या आरोग्याच्या दृष्टीच्या अडचणी.